या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक अ ते फ आणि कलम सदतीस तीन अन्वये संपूर्ण जिल्ह्यात पंचवीस नोव्हेंबरच्या सकाळी सहा वाजल्यापासून ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री बारा वाजेपर्यंत जिल्हा प्रशासनाकडून बंदी आदेश जारी करण्यात आला आहे. हा हुकूम ज्या सरकारी अधिकारी, कर्मचारी यांना त्यांची कर्तव्य, अधिकार बजावण्यासंदर्भात आणि कामकाज करताना उपनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात तसेच एकत्र जमावे लागते व ज्या व्यक्तींनी पोलीस अधीक्षक, संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी अगर संबंधित विभागाचे पोलीस निरीक्षक किंवा सक्षम प्राधिकारी यांची परवानगी घेतलेली आहे, अशा व्यक्तींना तसेच सर्व जाती धर्माचे सण, उत्सव, जयंती, यात्रा इत्यादी शांततामय मार्गाने साजरे करण्याकरता जमा होणारा समुदाय यांना त्याचबरोबर लग्न व इतर धार्मिक समारंभ, यात्रा, सण, प्रेतयात्रा आदींना हा आदेश लागू राहणार नाही.